वसंतराव नाईक विद्यापीठ उड्डाणपूल हा रस्ता रहदारीसाठी सुरू करावा अशी मागणी भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. उड्डाणपुलाचे काम संपूर्णतः पूर्ण झाले असून तो रस्ता रहदारीसाठी सुरू करावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी निवेदनावर अक्षय चंद्रकांत डहाळे, जिल्हाध्यक्ष परभणी यांच्या नेतृत्वात हे निवेदन देण्यात आले आहे.
आज भारतीय जनता युवा मोर्चा परभणी महानगरच्या वतीने अक्षदा मंगल कार्यालय वसमत रोडपासून जो महाविद्यालय कृषी महाविद्यालय परभणीमध्ये जे ओव्हरब्रिज झालेला आहे, फ्लायओव्हर उड्डाणपूल जे झालेलं आहे, तर ते फ्लायओव्हर शंभर टक्के कंप्लीट झालेलं आहे आणि काही दिवस रहदारीसाठी चालूसुद्धा झाला होता, पण काही कारणास्तव तिथं आता बॅरिकेटिंग लावून तो उड्डाणपूल तात्पुरता बंद करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं जे विद्यापीठात राहणारे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्यांना तो त्रास होत आहे. तो नाहक त्रास टाळण्यासाठी आज आम्ही युवा मोर्चातर्फे मागणी केली की ती टेम्पररी बॅरिकेटिंग तिथून काढून टाकण्यात यावी, जेणेकरून विद्यार्थ्यांना ती एक सोयीची व्यवस्था होईल. जय श्रीराम.
जर मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढचा पाऊल?
नाही, मागण्या मान्य होणारच, कारण की रास्त मागणी आहे. जर मागणी मान्य नाही झाल्या तर आम्ही आंदोलन करू.